खडकी पोलीस स्टेशनची धाक कारवाई. मोबाईल चोरी, जबरी चोरी व दरोडा यांसारखे गंभीर गुन्हे करणारी आंतरराज्यीय टोळी अटकेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या बंदोबस्ताची तयारी व एप्रिल 14चा मोठा बंदोबस्तात पुणे पोलीस दल अतिव्यस्त असताना त्या संधीचा फायदा घेऊन खडकी पोलीस ठाणे हद्दीतील वाकडेवाडी जुना पुणे मुंबई हायवेवरील रोडवरील भारत पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याचे तयारीने एक टोळी दबा धरून बसली असल्याची तपास पथक प्रमुख यांना खात्रीशीर गोपनीय माहिती मिळाली होती. त्यावरून वरिष्ठांच्या परवानगीने सदर ठिकाणी सिताफीने यशस्वी छापा टाकून त्यातील पाठलाग करून एकूण सहा आरोपींना पकडण्यात या शाळेत तीन आरोपी हे पळून गेले. गुन्हा दाखल अटक आरोपित यांच्याकडे कसोसीने तपास करून पळून गेलेले तीन आरोपित यांना तात्काळ 24 तासांच्या छतापीने अटक केली. नंतर आरोपी त्यांच्याकडे अधिक तपास करून आतापर्यंत एकूण अंदाजे 8 लाख रुपये पर्यंत किमतीचे 37 मोबाईल हस्तगत करण्यात यश आली असून त्यामध्ये मोबाईल चोरी, जबरी चोरी सारखे गंभीर गुन्हे उघड करण्यात यश आले आहे. यातील आटोकीत अटक आरोपी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पुणे, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच इतर शहरात मोबाईल चोरी व जबरी चोरी केल्याची कबुली दिली. याबाबत खडकी पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे प्रमुख श्री दिग्विजय चौगुले व तपास पथक स्टाफ पुढील तपास करत आहे. Bureau report, Pravin Tayde, viral news.